सांगलीच्या जागेवरून मविआतला वाद कायम आहे. गेल्या काही वर्षांपासून सांगलीमध्ये जातीयवादी शक्तींना ताकद मिळालेली आहे. या शक्तींचा मुकाबला करायचा असेल तर सांगलीत शिवसेनाच हवी असं राऊतांनी म्हटलंय. सांगलीच्या जागेचा फेरविचार करा अशी विनंती काल काँग्रेसचे आमदार Vishwajeet Kadam यांनी मविआच्या नेत्यांकडे केली होती.
एक सकारात्मक असा मार्ग कसा निघेल ह्यासाठी आज या क्षणाला आणि येणाऱ्या काळात आम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आशा धरून आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि याच्यासाठी महाविकास आघाडीने ह्या बाबतीतला एक पुनर्विचार करावा आणि जो काही वस्तुस्थिती आहे Sangli जिल्ह्यातली ही समजून घेऊन त्याच्या बाबतीत आजही काँग्रेस पक्षाला ही जागे देण्याबाबतीत काहीतरी निर्णय करावा अशी आमची एक नम्र विनंती राहणार आहे. तरीसुद्धा येणाऱ्या काळात आम्ही कार्यकर्त्यांशी चर्चा करू आणि त्याच्या बाबतीतली कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेऊ, एवढंच मला या ठिकाणी आज सांग.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
सांगलीमध्ये संघाचा माणूस निवडून येतो हे आपल्याला माहीत असेल तर सांगतो मी. विधानसभेला मिरजेमध्ये संघाचा माणूस निवडून येतो, दंगली घडवल्या जातात, हे Vishwajeet Kadam आणि विशाल पाटील यांनाही माहीत आहे. गेल्या 10 वर्षापासून सांगलीमध्ये भारतीय जनता पक्षाचे खासदार निवडून येत आहेत, हे सुद्धा कदम आणि विशाल पाटील यांना माहीत असायला हवं. आणि त्यांच्याशी जर टक्कर घ्यायची असेल तर तिथे शिवसेनेचा उमेदवार लढणं गरजेचं आहे, ही जनभावना आहे.